आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी जो परिपत्रक आहे, दिनांक 12 नोव्हेंबर 2024ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. या परिपत्रकाचा मुख्य विषय असा आहे, इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी Hackathon उपक्रमाच्या नोंदणीसाठी मुदतवाढ देण्याबाबत, म्हणजे मुदतवाढीबाबत, मुदतवाढ त्याची वाढलेली आहे. आता या ठिकाणी आपण पाहूया Hackathon विद्यार्थी नोंदणीची. उपरोक्त विषय संदर्भानुसार स्टार प्रकल्पांतर्गत Hackathon उपक्रमाचे इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात विद्यार्थ्यांमध्ये नवनिर्मितीची मानसिकता निर्माण करण्यास, 21व्या शतकातील कौशल्याची रुजवणूक करण्यासाठी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेबाबत जागृती करण्यात येणार आहे. याबाबत विद्यार्थ्यांनी स्थानिक ते जागतिक स्तरावरील समस्या सोडवण्यासाठी प्रतिकृती करणे अपेक्षित आहे, म्हणजे मॉडेल बनवणे अपेक्षित आहे. प्रस्तुत उपक्रमात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, यामध्ये सहभागी शाळा कोणत्या असणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद शाळा, शासकीय शासकीय अनुदानित शाळेतील इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवण्यासाठी संदर्भ क्रमांक 2 नुसार ही जी Link आहे, ही Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून टाकेल. ही Link उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर प्रत्यक्ष विद्यार्थी नोंदणी कशी करायची आहे या संदर्भात देखील माझा पुढचा व्हिडिओ असणार आहे. विद्यार्थी नोंदणी कशी करायला पाहिजे हॅकेथॉनवर प्रत्यक्ष लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवणार आहोत. तथापि आजतागायत शासकीय अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांनी अल्प प्रमाणात नोंदणी केलेली दिसून येत आहे. म्हणजे बघा, याची अल्प प्रमाणात नोंदणी झालेली आहे आणि याची अगोदर शेवटची तारीख 15 नोव्हेंबर 2024 होती. पण प्रस्तुत उपक्रमांतर्गत नोंदणी वाढण्यासाठी दिनांक 30/11/2026पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. आता 30 नोव्हेंबर 2000 या ठिकाणी 2026 झालेली असेल, कदाचित ही प्रिंट मिस्टेक असेल. 30 नोव्हेंबर 2024 म्हणजे आता 30 तारीख 30 नोव्हेंबर झाली आहे, म्हणजे 15 दिवस मुदतवाढ आपल्याला मिळालेली आहे, देण्यात येत आहे. करिता प्रस्तुत उपक्रमाची मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवण्यासाठी आपल्या स्तरावरून प्रयत्न करण्यात यावे. अशा प्रकारचा हा GR निघालेला आहे. याची मुदतवाढ आता वाढलेली आहे, म्हणजे 30 नोव्हेंबर 2024 अशी झालेली आहे. या विद्यार्थी प्रत्यक्ष नोंदणी कशी करतात, Hackathon विद्यार्थी नोंदणी कशी करतात, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अवश्य दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.